बडनेरा येथील राजेश्वर युनियन हायस्कूलमध्ये आठवणींना उजाळा देणारा भावनिक क्षण अनुभवायला मिळाला आहे. सन एकोणीसशे सत्तर ते दोन हजार पंधरा या कालावधीत शिकलेल्या माजी विद्यार्थ्यांचा भव्य स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात पार पडलाय. पाचशेहून अधिक माजी विद्यार्थी विद्यार्थिनींच्या उपस्थितीत हा कार्यक्रम अविस्मरणीय ठरला आहे.
मॉडर्न एज्युकेशन सोसायटी बडनेराद्वारा संचालित राजेश्वर युनियन हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालय बडनेरा येथे सन एकोणवीसशे सत्तर ते दोन हजार पंधरा पर्यंतच्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा शाळेच्या प्रांगणात अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला पाचशेहून अधिक माजी विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मॉडर्न एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष अशोक अग्रवाल होते, तर उद्घाटक म्हणून उपाध्यक्ष राजेशजी लड्डा उपस्थित होते. या स्नेह मेळाव्यात अनेक माजी विद्यार्थ्यांनी गीत, कविता, नृत्य तसेच मनोगत सादर करून आठवणींना उजाळा दिला. काही माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा वर्गातील बाकावर बसून विद्यार्थी जीवनाचा अनुभव घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले.
आठवणी, भावना आणि मैत्रीचा संगम असलेला राजेश्वर युनियन हायस्कूलचा माजी विद्यार्थी स्नेह मेळावा.